Twenty twenty world cup स्पर्धेसाठी भारतीय संघ जाहीर. एक जूनपासून ट्वेंटी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस स्पर्धेला सुरुवात होणार आहे. यासाठी भारतीय क्रिकेट संघाची निवड करण्यात आली. वेस्ट इंडिज आणि अमेरिकाकडे वर्ल्ड कपचे यजमानपद दिले गेले आहे. या स्पर्धेसाठी सर्वच वीस संघ पात्र ठरवण्यात आले आहेत. यात पहिला twenty twenty world cup cricket सामना अमेरिका विरुद्ध कॅनडा यांचा असणार आहे. नऊ जून रोजी न्यूयॉर्क येथे भारत पाकिस्तान सामना होणार आहे. निवड समितीचे प्रमुख अजित आगरकर, प्रशिक्षक राहुल द्रविड आणि कर्णधार रोहित शर्मा यांच्यात रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिलला बैठक झाली. त्यानंतर अजित आगरकरने बी बी सी आयचे सचिव जय शाह यांची अहमदाबाद येथे भेट घेऊन सविस्तर चर्चा करून माहिती दिली. हार्दिक पांड्याच्या निवडीवर भरपूर चर्चा करण्यात आली. सलामीला येणारा यशस्वी जयस्वाल याचे भारतीय संघात स्थान निश्चित होते. तसेच विराट कोहली, सूर्यकुमार यादव यांचे स्थान देखील निश्चित होते. त्याचबरोबर रिषभ पंतसोबतच दुसरा यष्टीरक्षक संजू सॅमसन व लोकेश राहुल यांच्याबाबत देखील चर्चा करण्यात आली. हार्दिक पांड्याकडून उपकर्णधारपद काढून घेतले जाईल अशी चर्चा होती, पण पांड्या आपल्या उपकर्णधार पदावर कायम राहिला. I P L गाजवणारा शिवम दुबेची संघात निवड करण्यात आली आहे. भारतीय संघात रोहित शर्मा कर्णधार, हार्दिक पांड्या उपकर्णधार, विराट कोहली, यशस्वी जयस्वाल, सूर्यकुमार यादव, रिषभ पंत, संजू सॅमसन, शिवम दुबे, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल, कुलदीप यादव, युजवेंद्र चहल, अर्शदीप सिंग, मोहम्मद सिराज, जसप्रीत बुमराह या खेळाडूंची निवड करण्यात आली आहे. वीस देशांचा समावेश ट्वेंटी ट्वेंटी संघात करण्यात आला आहे.